हे बघा सगळं. सो हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो, Seaking007मध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहेत खुबे पकडायला. खुबे पकडायला चाललो आहेत, ते बघायला भेटेल. पण आता चाललो आहे खुबे पकडायला. बघा, मी आमच्या जेट्टीवर आहे. बघा, पाणी भरपूर लांबच आहे आणि इथे बघा काय चाललंय.
आम्ही जवला घेऊन आलेलो आहेत आणि आमचा यो देवेंद्र, याला मुलगी बघा. खूप मेहनत करतो हा मुलगा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? बघा मित्रांनो, बोटी भरून आणलेत बघा आपल्या पोरांनी. यांच्यासाठी एक लाईक झाला पाहिजे आणि कमेंट पण झाली पाहिजे आणि याला व्हिडिओ शेअर जास्त करा बघा.
हो, नक्की करा.
हां, तर चला.
फॉलो नक्की करा याच्या. इंस्टाला फॉलो नक्की करा.
हा, याच्या इंस्टाला फॉलो.
जस्टिन वैती.
हा, इंस्टाचं परत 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 आयडी.
जस्टिन वैती.
जस्टिन का जतीन?
जस्टिन.
जस्टिन.
जस्टिन. तर चला मित्रांनो, आपले जायची वेळ झाली आहे. तर चला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला, हेलकोट हेलकोट, जय मल्हार. तर आपण मित्रांनो निघालोय. बघा, आपली छोटी बोट आहे, आपण ढकलत ढकलत चाललोय तिकडे पुढे. आपण भरपूर जट्टी आहे मित्रांनो, ती आपली जट्टी आहे, तिथे लोटा लोटत आलोय बोट आपली. बघा. आपण मित्रांनो शेवट आपण आपल्या दर्यात पोचलोय आणि ते बघा, ती आपली किनारपट्टी आहे. थोडंसं आलो आहे तरी पण जाम जाम लागला आहे. आता बघा, आपण दर्यामध्ये आहेत, आपल्या बोटीमध्ये. तर चला, तर आपण पहिला मित्रांनो जाता जाता पहिला खेकड्याची जाळी टाकणार आहे, त्याच्यानंतर आपण खुबे पकडणार आहेत. कारण आपण खरे म्हणजे खुबेचा व्हिडिओ बनवण्यासाठी आलो आहे, पण आपण चिंबोऱ्याचं पण करायचं आहे. चला. सो मित्रांनो, आपण आपले फक टाकून झालेत आता. ते बघू शकता तुम्ही, पुढे लाईन आहे चिंबोऱ्यांची ही पूर्ण लास्टपर्यंत. तर चला, आता आपण खुबे पकडायला तिकडे चाललोय. हो मित्रांनो, आपण बघा समुद्रामध्ये आहेत आता. आपली छोटी बोट. आता आपण खुबे पकडायला चालू करतोय. तर चला, स्टार्ट करूया. आज विकायसाठी खुबे नाही न्यायचे आहेत मित्रांनो, आपल्याला फक्त खायसाठी न्यायचे आहेत. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मिस नका करू. तर चला, आपण पकडायला स्टार्ट करूया खुबे. यो बघा, आपण स्टार्ट केलंय मित्रांनो खुबे पकडायला. ते हात घालू तिथे खुबे, तिथे हात घालू तिथे खुबे, खुबेच खुबे आहे तिथे. यो बघा, बघा किती मोठी मोठी साईज आहे. बघा, हा खराब आहे वाटतं, हा खराब आहे. बघा, दिसते तुम्हाला? चिक्कल असं निघाला असेल तर खराब आहे तो. हे बघा, ही साईज घेण्याची आहे. पण मित्रांनो, हे मोठे साईजचे घ्यायचे आहेत आपल्याला. आपण शोधायला चालू करूया परत. चला. बाप रे बाप, खतरनाक खतरनाक. हे बघा, हे बघा खूप आहे.
सगळ्या इथे खुबे आहेत, सगळ्या इथे खुबे आहेत. जिथे हात घालणार ना तिथे खुबेच आहेत. आईला. पण कुठचा घेऊ समजत नाही खुबा. मित्रांनो, हे जे लहान खुबे आहे ना, ह्याच्यामध्ये ना अख्खा बाव असतो, पोकल नसतो. जे मोठे आहेत ना त्याच्यामध्ये जास्त बाव पोकल असतं, पण याच्यामध्ये फुल बाव आणि फुल टेस्टी असतो. हा मोठाले आपली जवळ. बघा बघा खुबे आपण जास्त बारीक नाही घ्यायचे हे का, ही बारीक साईज आहे, आपण सोडून देऊया. ही का मोठी साईज. मित्रांनो, खुबेची कमी नाही आहे. <laughs> तिथे बघावं तिथे खुबा, बघावं तिथे खुबा आणि सनी उभा. कमीच नाही खुबेची, रास खुबा आहे. हे बघा, मी कॅमेऱ्याच्या समोरच आहे तरी पण बघा किती खुबा आहे. थोडंसं लाईटली फिरतो, तुम्हाला मोठे बारीकचा फरक दाखवतो. हे बघा, हे लहान आहेत आणि हे मोठे आहेत आपल्या रेसिपीसाठी. बघू आता कॅमेऱ्याजवळचं बघू. बघा कॅमेऱ्याजवळचं दाखवतो तुम्हाला. कॅमेऱ्याच्या इथेच किती खूप आहे बघा. आईला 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 एवढी मजा येते ना काढायला. हे बघा, सगळा मोठा खूप आहे कॅमेऱ्याकडे. हे बघा खुबा. <laughs> आता कॅमेऱ्याच्या बाजूला बघा, मी एका जागेवर उभा आहे. Sayonara sayonara.
बहुत माल है भाई, जिधर हाथ डालू उधर माल, गोल माल. हे बघा, खुबाच खुबा. आपण ह्याच्यामध्ये छोटं लहान भरपूर आहेत. लहान आपण डिस्कार्ड करायचं आणि मोठे मोठे घ्यायचे आपल्याला. हे बघा मित्रांनो, ही साईज खाण्याची आणि हे लहान लहान आहेत बघा. याच्यात त्याच्यात फरक बघा. <laughs> बघा, मी कॅमेऱ्याकडेच आहे, आपली बोट पण इथेच आहे. जास्त नाही लांब, इकडे तिकडे फक्त बसलोय मी एक जाग्यात आणि आपण खुबे काढतोय. हे बघा, लगेच मला कॅमेऱ्याच्या इकडे तिकडे जायची गरज नाही. ते जा घेऊन, तिथे जा घेऊन. ये बघा, आता यातले मोठे साईज, बारीक साईज अलग करायचे. हे बघा, छोटे size. <laughs> Yo yo, there it is a point man. आईला खूपच खूप हात का हाय काय. हा बोट येवाच्या अगोदर, माझ्या मागे बोट यायच्या अगोदर हे खुबे निघले पाहिजे आणि झोपले पाहिजे. बा, आली बोट. हा हा, टाकतो थांब, टाकतो. ती खुबे टाकायसाठी आली, आपल्याला फेकला मी, तुला राग आला. तो चालली बघ. थांब बाईक चालली, थांब थांब. हे बघा खुबे. आपली बोट जवळ असली तरी पण त्या बोटीकडे जायची इच्छा नाही होत, एवढी ताण लागलेली असते, कारण पूर्ण मांडी कमरेपर्यंत गाठतो ना माणूस. हे बघा खुबा. अजून थोडेसे मोठी आली, मोठी आली. कॅमेऱ्याच्या दांडीकडचे बघू. हा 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 हा.
चापाला का लगेच चापतो खुबा. एकेच जागेन बघा 15-20 हात एकेच जागेन. हे बघा. हे बघा. खूपच जमवायला मजा येते जाम, कारण नुसतं चिखलामध्ये हे लागते ना हाताला, काय लागते ना काय नाही असं वाटतं. <laughs> हे बघा भरला हात, एका जागेतच भरला. घेऊया. ला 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 खुबा मिल गया. आता याच्यातनं लहान बारीक काढायचे कसं बाईला, लहान भरपूर आहेत, साईज व्यवस्थित झालेली नाही अजून, महिनाभर लागेल त्याची साईज मोठी व्हायला. 15 महिना तर थंडी पडेल ना तर हा लगेच मोठं होईल. जशी थंडी पडेल तसा ह्याची साईज वाढत वाढत जाणार. तर मित्रांनो आता आपण चालू. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला बाय बाय. चला पुढे चला, हेलकोट हेलकोट, जय मल्हार. आपले खुबे चला आता रेसिपी बनवायला घेऊया. चला.